पवन, हात बाहेर घे ना. पवन, हात बाहेर घे ना.
धन्यवाद. जोरदार टाळ्या भजन मंडळीसाठी. आणि यानंतर ज्या दिग्गजांची आपण आतुरतेने वाट पाहत आहे त्यांचं आगमन या मंचावर. जरा टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत, जोरदार आमच्या लाडक्या परीक्षकासाठी. सगळ्यांच्या टाळ्या जोरदार असतील, सगळ्यांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
पुंडलिकावरदे.
जय जय
जगद्गुरु तुकाराम महाराज की हर हर महादेव.
जय.
गणपती बाप्पा मोरया.
जोरदार.
माझ्या आजोबांचंच गाणं सादर करतो. घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा, अशा व्हावा नायनाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची, सुखी संसाराची सोडून गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
धन्यवाद. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद. Thank you so much दादा.
सर्व माझ्या आणि आमच्या छोट्या उस्तादांना विठ्ठलाचं दर्शन लाभलेलं आहे आणि विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन ही मंडळी पुढे जात आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला सुद्धा तो आशीर्वाद मिळतोय. त्याचं श्रेय, पहिलं श्रेय या छोट्या उस्तादांना जातं, कारण लहान मूल हे परमेश्वराच्या अधिक जवळ असतं, कारण ते निरागस असतं. तर त्यामुळे thank you very much छोटे उस्ताद, तुमच्यामुळे आम्हाला इथे येता आलं. आता दर्शन पण घेणार आहोत आणि हा आशीर्वाद तुम्हाला अजून जास्त मिळो अशी प्रार्थना सुद्धा करणार आहोत.
आदर्श सर, खूप छान छान गाणी गातात आणि आज तेच छोटे उस्ताद एक नव्या रूपाने आपल्या समोर आलेले आहेत. कोण नावाजलेले कलाकार सुद्धा झालेले आहेत. तर आता हे छोटे उस्ताद तुमच्या समोर आहेत, काय सांगशील?
मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व तिसरं येत्या 13 तारखेपासून घराघरात महाराष्ट्रात येणार आहे. दोन पर्वांना खूप तुम्ही मनापासून प्रेम दिलं, पूर्ण महाराष्ट्राने, जिथे जिथे मराठी माणूस आहे त्याने. ते जे छोटे उस्ताद होते ते आजही दोन्ही पर्वांमधले ते आजही माझ्यासोबत माझ्या कार्यक्रमांमध्ये गाणी गात असतात. काही मुलं आहेत, काही मोठी झाली, काही कोणाचं तरी दादा मी नववीत आहे, आता हे खूप सिरियस वर्ष आहे, त्यामुळे थोडं कुठे ना कुठे येत नाहीये. पण काही स्पर्धक जे होते ते आजही आमच्या फार जवळ आहेत आणि या तिसऱ्या पर्वातही मला तसेच उत्तम उत्तम गाणारे स्पर्धक मिळणार आहेत आणि महाराष्ट्राला आम्ही ते स्पर्धक तुमच्या समोर घेऊन येतोय. तर याचा फार आनंद आहे की तिसऱ्या पर्वातही उत्तम सिंगर, उत्तम गायक, हे उत्तम हे छोटे छोटे उत्तम छोटे उस्ताद आम्हाला मिळाले आहेत. तर महाराष्ट्र तुमच्यावर खूप प्रेम करो हीच आम्ही प्रार्थना आज करणार आहोत. All the best.
छान, सुंदर. किती जुना आहे मंदिर?
400 वर्ष. मंदिर नाही, मूर्ती 400 वर्ष जुनी आहे.
400 वर्षांचं
मंदिर परत बांधलं, परत केलं फार पूर्वी.
पण 400 वर्षांपूर्वी.
400 प्लस.
मूर्तीची स्थापना 400 वर्षापूर्वीची आहे.
तुकाराम महाराजांनी.
त्यांच्या काळची आहे, त्यांनी केली असं म्हणतात.
अच्छा.
आणि ही मूर्तीला प्रति पंढरपूर म्हणण्याचं कारण.